होते त्याचं औचित्य साधून आम्ही सोळा डिसेंबर ही तारीख ठरवली होती. तसं सहा डिसेंबरला लाखोच्या संख्येने लोक मुंबईमध्ये आलेच होते, तरी सोळा तारखेला पण एक आगळंवेगळं असं महत्त्व असल्यामुळं सहा डिसेंबर तर आमच्यासाठी प्रेरणादायी शक्ती देणारा असा दिवस आहेच आहे. दुःखाचा दिवस आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी जे मोठं आयुष्यभर काम केलेलं आहे त्याची प्रेरणा जगवणार अशा पद्धतीचं ते काम आहे आणि त्यामुळं आज या ठिकाणी ही धम्म परिषद ठेवण्यात आलेली होती. जगाला शांततेचा संदेश द्यावा, आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा, आम्हाला हिंसक क्रांती नको, आम्हाला शांती हवी, अशा पद्धतीचा संदेश देण्यासाठीच आजची परिषद ठेवण्यात आली होती. आणि ही परिषद टोटल नॉन पॉलिटिकल होती. समितीचा मी अध्यक्ष होतो, परंतु सगळा भिक्षू संघ, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येनं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि जगात युद्ध थांबावं अशा पद्धतीची अपेक्षा करण्यासाठी आजची ही धम्म परिषद, बौद्ध धम्म परिषद ठेवण्यात आली होती.
सर, धारावीशी संबंधित एक प्रश्न आहे की धारावीचा रिडेव्हलपमेंट होत आहे आणि आज मोर्चा काढण्यात आला होता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे. विकास व्हावा की नाही व्हावा ह्याबाबत आपलं काय मत आहे आणि काय झालं पाहिजे?
मला असं वाटतं की माननीय उद्धव ठाकरे हे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत. धारावींनी त्यांना अनेक वेळेला सहकार्य केलेलं आहे. धारावीचा आमदार बऱ्याच वेळेला शिवसेना निवडून आलेला आहे आणि दादरच्या बाजूलाच असणारी ही धारावीची जवळजवळ वस्ती आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे राहतात त्याच्या बाजूलाच धारावी आहे, मी राहतो त्याच्या बाजूलाच धारावी आहे आणि त्यामुळं धारावीचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. बिल्डर कोण आहे, काय आहे ते तर सरकार बघेल, परंतु हा नको तो नको अशा पद्धतीचा वाद न करता मला असं वाटतं की धारावीमधल्या लोकांना चांगलं घर मिळालं पाहिजे, पक्कं घर मिळालं पाहिजे आणि लवकरात लवकर धारावीचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. एकतर माननीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना हा प्रोजेक्ट सोळा हजार कोटीचा होता, आता तो एवढ्या कोटीवरती जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळं माननीय उद्धव ठाकरे यांची जी भूमिका जी आहे ती संशयास्पद आहे. त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका झोपडपट्टी या ठिकाणी कायमची राहावी, त्याचा विकास होऊ नये अशाच पद्धतीचा त्यांचा प्रयत्न दिसतो आहे. त्यामुळं मला असं वाटतं की राजकीय विचार न करता अशा कामामध्ये, विकासाच्या कामामध्ये सगळ्यांनी एकत्रित असलं पाहिजे. आणि उद्धव माननीय उद्धव ठाकरे यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी धारावीचा जो प्रकल्प आहे, धारावीचं जे डेव्हलपमेंट आहे ते होण्यासाठी त्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे.
त्यांचा विरोध अडाणीला आहे, अडाणीला.
हां, नाही, त्यांचा विषय अडलेला असेल, आमचा विरोध आहे तो झोपडपट्टीला विरोध आहे. म्हणजे झो झोपड्या त्या ठिकाणी न राहता तिथं बिल्डिंग उभ्या राहाव्यात आणि कुणी बिल्डर असला तरी मला वाटतं की हे अदानी जे आलेले आहे ते मला वाटतं ज्या ठिकाणी अनेक लोकांनी टेंडर भरलेली होती आणि त्याच्यामध्ये अदानींचं टेंडर हे थोडंसं जास्त ब- फायदेशीर असल्यामुळं किंवा अदानी लवकर काम करू शकतील म्हणून ते त्यांना ते कॉ कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. त्यामुळं अदानीला विरोध करणं म्हणजे धारावीच्या झोपडपट्टीला विरोध करणं आहे किंवा तो लवकर विकास होऊ नये अशी त्यांची भूमिका दिसते आहे. त्यामुळं त्यांनी आपल्या भूमिकेत बदल करावा अशी त्यांना आमची विनंती आहे.